तर हॅलो आणि गुड इव्हनिंग सगळ्यांना. हे बघा, वेळ होती सायंकाळची आणि वातावरण इतकं छान झालेलं होतं. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करू की वातावरण किती छान आहे. मी बाहेर आलेली होती कपडे काढायला, पण वातावरण मी बघितलं की इतकं सुंदर होतं. म्हणजे माझ्यासाठी तर काहीच नवीन नाही आहे आणि रोजचं हे वातावरण आहे पावसामुळं. पण म्हटलं चला आपल्या फॅमिलीबरोबर पण शेअर करू की आजचं वातावरण कसं आहे. रविवार होता, म्हटलं चला यांच्याबरोबर पण बघू. हे बघा किती सुंदर असं छान वातावरण झालेलं आहे पावसामुळे. तर म्हणून म्हटलं तुम्हाला पण शेअर करू. तर मी आलेली होती वरती कपडे काढण्यासाठी आणि म्हटलं चला यांना पण दाखवू. बाहेर पण इतकं छान झालेलं होतं. सायंकाळचा टाईम होता आणि लाईट वगैरे लागून गेलेल्या होत्या, म्हणून म्हटलं चला यांच्याबरोबर शेअर करू आपण. तरी बघा इतकं सुंदर असं वातावरण झालेलं होतं. थांबा मी तुम्हाला दाखवते किती सुंदर असं वातावरण तयार झालेलं होतं. तर कसं मस्त वाटतं ना गावाकडचं असं वातावरण, म्हणून म्हटलं चला यांच्याबरोबर पण दाखव किती सुंदर असं आमच्या गावाकडे वातावरण राहतं. हे रोजचंच वातावरण आहे, पण मग इतकं छान वाटतं सायंकाळच्या वेळेस बघायला, आणि म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करू. तर कपडे वगैरे काढून मी आली होती घरात आणि ताईचा चालू होता अभ्यास. ते ताई
होमवर्क.
होमवर्क करते. आणि का ग sunday होता ना आज, मग सायंकाळी का बरं, दुपारी का बरं केला नाही?
हा.
आणि तू सकाळी पण तेच करत होता ना, आत्ता काय करतोय आत्ता पण खेळतोच आहे ना? ते आवाज बंद कर. पण आज होता रविवार, त्याच्यामुळे मुलांसाठी चालू होतं सकाळपासून की काहीतरी कर, पण मला जमलं नाही कारण थोडं बाहेर आपल्या पडवीचं पण काम चालू होतं. मग म्हटलं सायंकाळी त्यांच्या मनासारखं करू. तर मी आज सायंकाळी त्यांच्यासाठी बनवलेलं होतं. हे बघा पाववडे बनवलेले होते छान असे गरम गरम तळले आणि त्यांनीही गरम गरम खाल्ले आवडीने. मग एकीकडे तळायची आणि एकीकडे त्यांना द्यायची आणि थोडी शेंगदाण्याची चटणी वगैरे पण केलेली होती, मग त्याच्यामुळे त्यांना पण आवडतं. आणि रविवारी एक असा दिवस असतो की काहीतरी स्पेशल करावंच लागतं त्यांच्यासाठी, म्हणून मग त्यांच्या मनाचं करून द्यावं लागतं, कारण रोज तर भाजी पोळीच असते सकाळी पण. आणि मग केलेलं होतं असा रविवारचा मी, आणि मग म्हटलं चला यांनाही वातावरण दाखवू कसं वाटतं कसं नाही. आणि माझ्यासाठी तर रोज आहे, मी रोज सायंकाळी बघते आणि मला खूप छान वाटतं. म्हटलं चला आज थोडंसं एकदम काळं आणि मस्त दिसत होतं, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करू.
आणि मुलांच्या आवडीचं तर काही ना काही करावंच लागतं, कारण शनिवार रविवार ते घरी असतात, नाही तर मग रोज भाजी पोळी तेच करावं लागतं, दुसरं काही ऑप्शनच राहत नाही. मग रविवारी त्यांच्या मनासारखं करावं लागतं. म्हणून मी आज गरम गरम असे पाववडे तळलेले होते आणि त्यांना दिले. तर कसं वाटला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.